म्हणजे राजमुद्रा करिअर अकॅडमीमधील प्रतीक्षा सुरवसे. हाय प्रतीक्षा.
Hi ma'am.
असं प्रतीक्षा, सगळ्यात आधी तर तुझं खूप खूप अभिनंदन की तू आता मुंबई पोलीसमध्ये भरती झाली आहेस किंवा तुझं Selection झालंय.
Thank you.
आणि खरं म्हणजे हा खूप मोठा प्रवास असतो, खूप खडतर प्रवास असतो आणि तो तू पूर्ण केलास. सगळ्यात आधी सांग, घरची परिस्थिती कशी होती, लहानपण कसं गेलं?
माझं लहानपण म्हणजे सांगायला गेलं तर शिक्षण माझं जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं दहावीपर्यंत.
हम्म.
नंतर बारावी फुलसावंगी म्हणजे विदर्भात शिक्षण, मी मराठवाड्यातली, विदर्भात मी दहावी अकरावी ते बारावीमध्ये शिक्षण घेतलं.
हम्म.
नंतर बारावी चालू पेपर झाले की लगेच मी म्हणजे मॅडमचीच विद्यार्थिनी आहे की जी पोलीस भरतीमध्ये जॉईन झाली, तिला पण सिलेक्ट झाली ती, तिच्याकडून आम्हाला थोडी इथली माहिती भेटली आणि मी लगेच आम्ही मॅडमला थोडं कॉन्टॅक्ट वगैरे करून इथं प्रवेश घेतला आणि दोन वर्ष मी इथं शिकले आणि मुक्तमध्ये ॲडमिशन केलं माहूर तालुक्यात ग्रॅज्युएशनचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मॅडमकडे आम्ही भरतीची प्रॅक्टिस चालू होती. मागची भरती दिली त्यामध्ये थोडं यश आलं नाही, म्हणजे नवीन होतं ना तेव्हा आम्ही.
हम्म.
नंतर मी या दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबरमध्ये ठाण्याचा पेपर दिला, जिल्हा जिल्हा पोलीस, त्याच्यामध्ये पण अपयश आलं.
हम्म. हम्म.
थोडी मी पण थोडी खचून गेले होते. नंतर मॅडमचा पण थोडंसं आम्हाला सपोर्ट होता. नंतर मी मुंबईला मुंबईचा पेपर दिला, कारागृह आणि चालक पोलीस, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं आणि कारागृहाचं थोडं थोडे मार्क कमी आले म्हणून त्याच्यामुळं मध्ये नाही झालं.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा.
घरची परिस्थिती अत्यंत नाजूक होती. दोन बहिणी होत्या, त्यांचे पण लग्न झालेले आहेत, एक भाऊ तो पण लहान आहे. आई वडील शेती करतात आणि त्यांनी शेती करत करत माझं शिक्षण पूर्ण केलं.
हम्म.
बराचसा खर्च पण येतो, ते पण मॅडमनी पण कमी रेंट म्हणजे फीजमध्ये आमचं ॲडमिशन केलं घेतलं.
हम्म. हम्म.
तिकडं पण मागासवर्गीय भाग असल्यामुळे मॅडमनं थोडे फी कमीच केली आमच्यासाठी नाही का.
हम्म. आणि पांडुळे मॅडमकडे किती वर्षापासून आहेस तू?
मी दोन वर्ष झाली, दोन वर्षे एक दोन महिने एक्स्ट्रा.
अच्छा अच्छा. मग जेव्हा तू इथे आलीस नगरमध्ये, सगळं नवीन असेल, मग कसं तू यांच्यामध्ये सामावून घेतलंस?
खरं तर मी तो इथून शून्यातूनच सुरुवात केली.
हम्म.
मग परत मॅडमचा स्वभाव पण अत्यंत मयाळू, प्रत्येक मुलाला समजून घेणं, मोटिवेशन देणं, प्रत्येक गोष्टी त्यांना सांगणं आणि त्यांच्यामुळे आमचं थोडं कॉन्टॅक्ट पण जास्त नाही का, जवळ त्यांच्या राहणं, मॅडमनंच ॲडजस्ट केलं.
हम्म.
मग मुली पण थोडं कर्म थोडं नवीन नवीन करमायचं नाही, पण नंतर सगळ्या गोष्टी मॅडम आमच्या ॲडजस्ट केल्या, खाण्यापिण्यापासून सगळं त्यांनीच बघितलं.
हम्म, हम्म, हम्म. तर मग हे सगळं करत असताना आम्हाला सांग, जे मुलं आता पोलीस भरती करत असतील तर त्यांना सांग की तुझी दिनचर्या कशी असायची इथे आल्यापासनं?
माझं शेड्यूल एकदम जसा मॅडम सांगतील एकदम तसाच असायचा.
जसं म्हणजे मग कसं असतं तुमच्या करिअर अकॅडमीचं शेड्यूल?
आमचं शेड्यूल सकाळी पाच ते संध्याकाळी दहापर्यंत एकदम बिझी असतो. पाच ते आठ आठ आम्हाला ग्राउंड असतं आणि त्याच्यानंतर थोडा ब्रेक असतो फ्रेश वगैरे व्हायला.
हम्म.
साडेनऊ ते एक वाजेपर्यंत लेक्चर्स असतात.
हम्म.
मग नंतर थोडा ब्रेक असतो आराम वगैरे करायला, ग्राउंडमुळे विद्यार्थी पण दमतात त्याच्यामुळं. आणि नंतर पाच वाजेपर्यंत पाच सहा पाच ते सहापर्यंत गोळाफेक असतो आणि सहा ते दहा वाजेपर्यंत आम्हाला सारखा अभ्यास असतो.
अच्छा. मग हे जे ग्राउंड आहे ते कुठे करता तुम्ही, कोणत्या ग्राउंडवर जाता पळायला?
आम्ही वाडा पार्कला ग्राउंडवर जातो आणि हप्त्यातून दोन दिवस लाँग रूट असतो आमचा, मिरोली बाबा, चांदबिबी, पहाडावर वगैरे.
हं, हं. हं, हं. मग ग्राउंड अ, जसं मॅडम अ, अकॅडमीमध्ये सगळं शिकवतात, तर मग ग्राउंड कोण करून घेतं तुमच्याकडून?
ग्राउंडसाठी वेगळे शिक्षक, प्रत्येक विषयासाठी तिथं वेगवेगळे शिक्षक आहेत. ग्राउंडसाठी वेगळे आणि बाकीचे विषय पण मॅडमला एकटीला हँडल नाही होत, त्याच्यामुळे बाकीचे पण वेगळे शिक्षक.
अ, तर कोणकोणते शिक्षक आहेत तुम्हाला शिकवायला?
मॅथ्ससाठी लिपणे सर आहेत आणि G S G K G एससाठी हितेश sir आहेत आणि आमची पांडोळे मॅडम स्वतः मराठी शिकवतात.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मॅथ रिजनिंग लिपणे सर घेतात.
आणि मग अ, हे जे अभ्यास करतेस तू, तर त्यामध्ये कोणकोणते पुस्तक तुम्ही रेफर करता? कोणाचे पुस्तक असतात?
आत्तापर्यंत झालेले सगळे क्वेश्चन पेपरचे रिवाईज करायचं आणि बाळासाहेब शिंदेचं मराठीचं पुस्तक असतं आणि मॅथचं पण एक पुस्तक असतं, त्याच्यामधला पण अभ्यास असतो मॅथ आणि रिझनिंग असतं
हं. हं, हं. हं, हं, हं. सो मग अ, तुम्ही
आणि अख्खं ऑल जी एस असतं, करंट अफेअर्स वगैरे सगळं.
हं, हं. आणि मग हे करत असताना अ, तुमचं दिनचर्या तर पूर्ण बिझी असते, शेड्यूल पूर्ण बिझी असतो. सो तुम्ही जेव्हा ग्राउंड करता किंवा म्हणजे सुरुवातीला जेव्हा तू ग्राउंड केलंस तेव्हा काही असं व्हायचं का की पाय दुखणं, हात दुखणं, शरीर दुखणं, मग अशा वेळी काय करायचात?
खरं तर मी शून्यातून सुरुवात केली आणि अनिल सर ते पण आम्हाला खूप छान शिकवायचे आणि त्यांच्यामुळं पण थोडं सपोर्ट भेटायचा, त्याच्यामुळे आम्हाला ते सगळे सर सांगायचे काय खाणं पिणं व्यवस्थित ठेवणं, पाय दुखल्यावर काय करायचं आणि स्टॅमिना येण्यासाठी काय करायचं, भरपूर जेवण करायचं, पाणी प्यायचं, चांगलं व्यवस्थित डाएट घ्यायचं वगैरे ते सगळं सांगायचे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. आणि मग तू याच्या आधी कितीदा भरती दिली आहेस? कितीदा एक्झाम दिली आहेस?
मागच्या भरतीमध्ये मी दोन वर्ष इथं प्रॅक्टिस करते, त्याच्यामुळं मागची भरती काय मला देता आली नाही, त्याच्यामुळं ते सहा महिने मी सहाच महिने झाले होते इथं येऊन, तेव्हा मी नवीनच होते, तेव्हा काय तेवढं समजायचं नाही वगैरे नाही का.
हं, हं, हं. हं, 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 हं.
मग नेक्स्ट मी सप्टेंबर महिन्यात ठाण्याचा पेपर दिला, भरती ही दोन हजार तेवीस बावीस तेवीसची ठाण्याचा पेपर दिला, त्यात अपयश आलं.
हं.
त्यात मग मॅडमनंच आम्हाला हँडल केलं, समजून घेतलं वगैरे, समजून सांगितलं.
हं.
मला तर परत वाटायचंच नाही की मी परत तयारी करावं का काही, नुक अख्खी खचून गेले होते तिथंच. मग परत मी मुंबईचा पेपर दिला, कारागृह आणि जिल्हा चालक पोलीस, त्याच्यामध्ये मला यश आलं.
हं. हं. अच्छा. जेव्हा हे कळालं की तू भरती झाली आहेस किंवा तुला यश मिळालं, तेव्हा काय होता फिलिंग्स, काय वाटलं?
खरं तर एकदम डोळ्यात पाणीच आलं, कारण किती दिवसातून मी पण वाट बघत होते आणि घरचे पण, आणि सगळ्यांनाच अपेक्षा होती की मी पोलीस व्हावं.
हं, हं. हं. आणि तर खरं म्हणजे बघ, अ, तू खरंच लक्की आहेस त्या मानानं की दोन तीन अटेम्प्टमध्ये तुझं लगेच लागलं. खूप काही काही जण पाच पाच वर्ष, सहा सहा वर्ष करतात. सो जेव्हा तू हे सगळं घरच्यांना सांगितलंस, फॅमिलीला सांगितलंस, कुटुंबाला सांगितलंस, त्यांना कसं वाटलं?
त्यांना तर खूप आनंद झाला माझ्यापेक्षा जास्त. त्यांना पण खूप अपेक्षा होती की मी लवकर पोलीस व्हावं.
हं. हं, हं. तुझी जॉईनिंग कधीची आता?
आणखी सध्या तर नाही, आणखी काय आलं नाही माहिती वगैरे, लवकरच होईल एका महिन्यात.
हं, हं, हं. हं, हं, हं. बट तोपर्यंत मॅडमकडेच आहेस, इथेच?
हां, इथे काही गावाकडे काही.
अच्छा, अच्छा. मग जेव्हा तुझी अ, हे चालू होती की अकॅडमीला होतीस, मग घरी जायला भेटायचं, घरी जायचीस?
हां, घरी जायला भेटायचं पण दोन तीन महिन्यांनी वगैरे, ते कारण आमचं गाव पण इथून पाचशे किलोमीटर अंतरावर आहे, त्याच्यामुळं आम्ही लेटच जायचो गावाकडं.
हं. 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 आणि जेव्हा घरी जायचीस तेव्हा घरच्यांचं कसं असायच्या प्रतिक्रिया, काय वाटायचं त्यांना, काय म्हणायचं तुला प्रत्येक वेळी?
त्या मी गेल्या परत असायचं की कधी पोलीस होती, कधी पोलीस होती. त्यांना असं आतुरता होती मी पोलीस होण्याची आणि त्यांच्यासाठीच मी पोलीस झाले.
हं, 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 हं. आणि अ, मॅडमचं जे म्हणजे खरं तर जेव्हा शिक्षक आपल्याला शिकवतात, ते आपलं स्वप्न कमी असतं आणि शिक्षकांचं आपल्यापेक्षा जास्त असतं, मोठं असतं की हो, मग त्यांना जेव्हा तू कळालं की तू आता भरती झालीस, तेव्हा त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
जास्त असतं हां. आणि माझ्यापेक्षा आनंद तर त्यांनाच खूप झाला. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांना पण वाटायचं की लवकर भरती व्हावं म्हणून मी.
हं, हं.
त्यांच्या पण खूप अपेक्षा होत्या.
हं, हं.
मला नेहमीच त्यांचा सपोर्ट असायचा प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशीच सपोज की मी काय करावं काय नाही. मोबाईल जास्त बघितला की लगेच आम्हाला मॅडम पद्धतशीर सांगायच्या, समजून सांगायच्या काय करावं काय नाही.
हं, हं. हं, हं.
दिवसभराचा शेड्यूल आम्हाला अख्खा मॅडम सांगायच्या.
अच्छा, अच्छा. आणि हे सगळं करत असताना अनेक चुका आपल्याकडून होतात. आपण असं कधी झालंय का की मॅडम ओरडल्या चूक झाल्यामुळे?
हां, होतं. तर खरं तर मॅडमला नीट चांगलं व्यवस्थित राहणं हे खूप आवडतं आणि प्रत्येक वेळेस ते चांगलं संस्कार पण चांगलेच देतात.
हं, हं.
मुलीं मुलींसाठी एकदम बेस्ट आहे ती अकॅडमी.
हं. हं, हं.
आणि मुलींकडे जाणं येणं म्हणजे मुल ही मुलगी कुठं जाते काय नाही, अख्खं लक्ष मॅडमचं असतं.
अच्छा. आता तुझ्यासारख्या अनेक मुली तिथे असतील ज्या अजूनही कष्ट करत असतील, अजूनही प्रयत्न त्यांचे चालूच असतील, तर अशा मुलींना काय सांगशील ज्या तुमच्या अकॅडमीतल्या आहेत किंवा
त्यांनी पण लक्ष देऊन अभ्यास वगैरे करावा, आपल्या या टार्गेटवर फोकस करावं, इकडं तिकडं म्हणजे लक्ष घालू नये असं, हेच मी सांगेन त्यांना.
हं, हं. हं. अच्छा. तर प्रतीक्षा, जेव्हा तू भरती झालीस असं कळालं किंवा अ, तुला कोण सांगायला आलं सगळ्यात पहिले की तुझं सिलेक्शन झालंय, तू कुठे पाहिलंस?
सगळ्यात पहिले मला मॅडमचा कॉल आला होता आणि लिस्ट लागली म्हणून त्यांचा फोन आला सकाळी. मला विश्वासच होत नव्हता की मी पोलीस झाली म्हणून.
हं, हं, हं.
त्यांनी
अच्छा, मग तुम्ही जल्लोष कसा साजरा केला? कसा जल्लोष केला की एवढी मोठी बातमी?
आणि त्याच दिवशी सिलेक्शन झालं, त्याच दिवशी मॅडमनी पण जागा घेतलेली नाही का, ते त्याचं पण उद्घाटन, ती पण बातमी त्यांना कळाली आणि ही पण, दोन्ही पण एकाच दिवशी.
हं, हं.
त्यांच्या त्याच्यामुळे मॅडमला आज खूप आनंद झाला. मला नेहमी म्हणायचं तू खूप लकी आहेस. त्यांनी सुरुवात आम्ही त्या त्यातूनच उद्घाटन केलं त्या थोड्या दिवसांनी त्या त्या जागेचं, आणि तिथूनच आम्ही सुरुवात केली, त्या कामाला चालू केली तिथल्या.
हं. हं, हं, हं.
आणि नंतर गुलाल वगैरे उधळून खूप आनंद व्यक्त केला विद्यार्थ्यांनी पण.
अच्छा, अच्छा, अच्छा. सो अशा प्रकारे तुम्ही जल्लोष केला आहात. आज तुला सक्सेस मिळालंय, तुला अ, तू आता भरती झाली आहेस, हे सगळं अ, तुझ्या फॅमिलीमुळे किंवा राजमुद्रा करिअर अकॅडमीमुळे, मॅडममुळे झालंय, तर या सगळ्यांना काय सांगशील?
खरं तर घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. मॅडमचा तर विषयच नाही, त्यांनी पण खूप सपोर्ट केला, वेळोवेळी मला मार्गदर्शन दिलं, विद्यार्थ्यांनी पण मला मार्गदर्शन दिलं, ग्राउंडवर वगैरे सगळीकडे मला खूप तिथं तेच मिळालं, त्याच्यामुळे मी पण पोलीस झाले.
हं, हं.
त्यांचं खूप खूप आभार मानते.
ओके. आणि आता तू भरती झाली आहेस, तर मग अ, तुला काय वाटतं की पुढचे काय स्वप्न आहेत, की पुढे काय करायचं अजून आता?
मी आता भर पोलीस झाले, पण याच्यापेक्षा वरची पोस्ट मला मिळवायची आहे. मी याच्यासाठी आणखी अभ्यास करेन.
अच्छा, अच्छा. नक्कीच, नक्कीच. आणि ज्या मुली बघ, बऱ्याच मुली अशा असतात की जसं की तू पण एक सामान्य परिस्थितीतून, सामान्य घरातून आलेली आहेस, पण मॅडम तुला भेटल्या, मॅडमनी तुला सपोर्ट केला, पण आता अनेक मुली असतील ज्या आपला इंटरव्ह्यू ऐकत असतील, आपल्या गप्पा ऐकत असतील, तर त्यांना काय सांगशील की कशा प्रकारे तुम्ही तयारी करा किंवा कशा प्रकारे, बघ बऱ्याचदा काय होतं, जसं तू सांगितलंस की आधी तू केलं होतंस पण नाही झाला, भरती नाही झाली, तुला अपयश मिळालं तर तू खचून गेली होतीस, पण मॅडमने तुला सांगितलं, तर अशा मुलींना काय सांगशील की ज्या खचून जातात?
त्यांनी पण परत तयारी केलेलीच बरं, कारण इथंच थांबणं हे सोपं नाही. ते त्याच्यामुळे इतके दिवस आपण मेहनत केलेली अख्खी वायाला जाते.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्यांनी पण तिथं खचून जाऊ नये आणि परत तयारी तयारीला लागावं. नक्की यश नक्की एक एक ना एक दिवस मिळतंच.
नक्कीच, नक्कीच. आणि तू आज तुझ्या आई-वडिलांना या माध्यमातून काय सांगशील?
पुढं पण मी आणखी ही इथंच नाही थांबणार, की पुढं पण आणखी एखादी मोठी पोस्ट मी त्यांच्यासाठी मिळवेन. आणि मॅडमसाठी मॅडमची पण खूप इच्छा आहे की मी आणखी पुढं पण तयारी करायला पाहिजे आणि एकदम मोठी पोस्ट मिळाली मिळवली पाहिजे.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. आम्ही पण वाट पाहतोय की तू अजून खूप काही कर. खरं तर हे तुझी सुरुवात आहे असं आपण म्हणूयात. पुढे जा, खूप मोठी हो आणि पुन्हा मी तुला इथेच भेटेल. आपण पुन्हा इथेच गप्पा मारूया, तुझे अनुभव जाणून घेऊयात. आणि आज तू इथे आलीस आणि अ, आमच्याशी खूप छान गप्पा मारलास, तुझा सगळा खडतर प्रवास आम्हाला सांगितलास, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि अ, खरं तर पुन्हा एकदा तुझं खूप खूप अभिनंदन आणि खरंच असेच राहा.